हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर मित्रांनो, काल काय आपला व्हिडिओ नव्हता, कारण की काल मित्रांनो आलतो कामावरनं. म्हणल्यानंतर काय काल पाऊस चालू झाला. पाऊस तर असला चालू झाला, कामावरनं घरी आलो की पाऊस चालू झाला. म्हणजे रानात तसं टिपकत होतं. आणि आवी बी आलता म्हणल्यानंतर आवीला म्हणलं, कुठं जातो कामाला, चल म्हणलं माझ्याकडं. म्हणलं जाऊ आपण दोघं संग. तिकडं जे गावड्याच्या हाताखाली म्हणलं जे रातभर असं काम करत बसायचं, ते म्हणलं चल इकडं आपलं कामाला जाऊ माझ्याबरोबर. तर कसं आहे मित्रांनो, काल गेलो होतो म्हणल्यावर काल तिघ जणच होतो आणि काल तिघं होतो तर आवीला काय लगे लगे बांधण येत आहे का? मग त्याच्यामुळं त्याला आपलं टीजिंग करायचं होतं ताराचं कैचीचं. म्हणल्यानंतर टीजिंगवर अगोदर 2-3 तारा वडल्या. 2-3 तारा वडून परत त्याला 6 ताऱ्या अशा करू म्हणलं, 6 तारा करून बांधू. मग 6 तारा केल्यानंतर मित्रांनो 6 ताराचं टीजिंग वडलं, बांधाय चालू केलं. बांधाय चालू केलं की मग ह्याला काय आवेला बांधाय जुळा ना. मग मालकासमोर ते सुतळीत धरून उभा राहिला. मग मालक आपल्या ओळखीचं होतं म्हणल्यानंतर म्हणलं राजभाऊ बांधा येत नाही काय गड्याला? म्हणलं नाही येत त्याला बांधाय. म्हणलं मग इळो टाकल म्हणलं पुढं. मग म्हणलं इळो टाकाय लावा त्यांना. मग इळो टाकाय लावलं तिकडं पुढं. इळो टाकाय लावलं की मग मित्रांनो मग आज पण नेलता त्याला. आज नेल्यानंतर मग टीजिंग ओढत होते म्हणल्यानंतर त्याला म्हणलं फक्त कैच्या धरायचं म्हणलं. आता शिकत सवरस्तवर मित्रांनो टाईम लागणार आहे. कुठल्या बी गोष्ट लगेच त्याला कसरत केल्याशिवाय तर लगेच म्हणलं जा उभा राहून म्हणलं झाडावर जमन का, येईल का त्याला बांधायला? त्याला म्हणलं अगोदर गाठ शिक. मग त्याला काल आपण सुतळे इथं घरातच होते, काल आणले होते सुतळे, पण काल काय आणायचा झालं नाही सुतळे. तर मग आज सुतळे आणले होते, थोडा तोडा म्हणल्यानंतर म्हणलं शिक त्याच्यावर गाठी. म्हणलं आता कसं आहे मालक म्हणलं की थोडा गाड्यांनी काय केलं मित्रांनो, गेला राडा गाड्यांना. म्हणजे आता एक गडी खपून जातो 10 गाड्या मागं, पण दोघं तिघं खपतील का गाड्या मागं? मग त्याच्यामुळं काय विषय झाला, तेवढं गडी खपत नाही म्हणलं. मालक म्हणलं की तुम्ही आपलं या दोघं जण. आता माझा एक जोडीदार, आता आम्हाला येतं ना, आम्हाला समधी छटणी ती रोप बांधा येतात, कलम ही समधी म्हणल्यानंतर बांधणी समधी येते आपल्याला. म्हणजे आपण कशात काय मागं नाही, सर्व गोष्टी आपल्याला जमत्यात. म्हणजे ते आपण केलेलं आहे म्हणल्यानंतर जमणार. आणि आज कला जर शिकलेली असली तर 10 वर्षांनी जरी सुतळी हातात घेतली तरी माणूस गाठ मारू शकतोय ती. तर असं एका घड्याचं बोलणं आलं की लय दिवसातनं 25 वर्षातनं सुतळी घेतली हातात.
आणि ताराचं जर नाही टेजिंगचं, ताराची वड जर नीटनेटकी निघली, जर सांगणाराला जर उलट प्रतिउत्तर केल्यानंतर मग कसं असतं मित्रांनो, मग ते गडी मिळून मिसळून घेत नाही ते.
अगं अगं माग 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 माग
मग कसं होतं, मग एकामुळं 10 जणांचं नुकसान असतं. मग त्याच्यामुळं आता आपल्या आवीला बी शिकवायचं होतं म्हणल्यानंतर कसं आहे, आवीला पण जमाना म्हणल्यानंतर त्याला म्हणलं तू फक्त गाठी शिक, राहिला विषय कामाला न्यायचं तर ते माझ्याच हातात आहे म्हणलं, आपण इथनं जायचं तिथं.
दाबू नको, सोड.
आता दुसऱ्या बागात म्हणलं जाऊ, गाठ शिकतो म्हणलं, गाठ शिकली की मग तुला समजेल कसं बांधायचं कसं नाही ते मी सांगतो म्हणलं. आणि कसं आहे दोघात पात धरावं लागेल म्हणलं. तर मी असल्यानंतर मग कसं आहे मित्रांनो, मी ओढून घेऊ शकतोय, पण त्यांनी एक दोन एक दोन तरी गाठी हाणल्या पाहिजे, त्या चालला पाहिजे. समजा जर मी एकट्याने म्हणजे दोन्हीकडल्या बगलं बांधा येत नाही ते आपल्याला, फिरावं लागतं लय झाडाच्या कडेने.
ए, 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 ए.
मग त्याच्यामुळं कसं आहे, गडी जे बांधणार आहे ते दोन्ही बांधणार असतात ते पटकीनं निघून जात्याल. मग त्याच्यामुळं अगोदर त्याला ट्रेनिंग द्यावी लागेल थोडीशी. आणि ट्रेनिंग दिली, ट्रेनिंग दिली. अ वाकला वाकला, अयो समर्थ वाकला हो का, हा आजारी पडलाय हो का समर्थ तर भरपूर, काय सांगायचं तुम्हाला.
दाबू नको. काय
आणि पगार पाणी नाही, पगार शनिवार शिवार नाही, मस्त त्याला न्यायचं आहे दवाखान्यात पण. हे देऊ का टोल?
कसं टोल नको. घे की ग, खराब पडतं, घे इकडं. त्याचं औषध लागलं की याला येईल.
खोकला लागलाय त्याला, खोकला. थांब थांब, बोट घालशील तू आता.
पप्पाकडे ते हात पुसायला मला. हा होय होय. अगं देऊ नको त्याच्याकडे.
थांब ना ग, पाणी पाजू त्याला.
थांबे.
गांगारलंय समर्थ आपला मैंदुळा मित्रांनो. पण आता शनिवारी आपले पगार पाणी आल्याशिवाय म्हणलं कसं दवाखान्यात तरी न्यायचं. आता दररोज पगार व्हायचं म्हणल्यानंतर दररोज म्हणजे मालकाला आता मागितलं होतं, पण मालकाचा पण कसा विषय आहे, मालकाचं बी रोप विकलेले आहेत म्हणल्यानंतर पैसे काय आलं नाही तर मग ती
काय आणि इकडं सर.
शनिवारीच मिळतात पैसे त्यांचं म्हणल्यानंतर मग शनिवारीच आपली काय ग पगार देतेले. आता भरल्यात आहे 2-4 रोज भरल्यात आहे आपलं बी मित्रांनो.
बा.
आता मस्त तुम्हाला सांगतो कोण म्हणजे आता असतं म्हणजे आपण तरी बसलो असतो का ग, लेकरं बाळ आजारी असल्यानंतर जातोय म्हणून तर पोटाच्या माग आपलं 4 रुपये जवळ असलं म्हणजे आपण पटकीनं घेऊन पटकीनं जाऊ शकतो या.
धर.
कुणाच्या विश्वासावर बसताना काय करता. पण आता मालकाला रात्रीच मी फोन केला होता, पाऊस चालू होता तरी.
पण मालक म्हणलं की अजून काय पेमेंट आलं नाही, तर त्यांनी फक्त गाडीच्या पेट्रोल पुरतं पैसे दिलं आपल्याला 200 रुपये. आता दवाखान्यात जायचं म्हणलं तर 100 रुपये आपल्याला लागतात, तिथं फिरणं गोळ्या औषध घ्यायची म्हणलं तर 200-300 रुपये लागतात. मग 400-500 रुपये आपल्या जवळ पाहिजेतच. आता मस्ती आजारी आहे आपल्याला तरी वाटतंय का ठेवावं तसं. तरी मित्रांनो आम्ही सकाळच्या पारे बिगर डाब्याचा जातोय कामाला आणि घरी आल्यावर जेवण 12च्या पुढं. एखादा बाऱ्याला दीड पारो करायचं म्हणलं तर तसंच करतोय. मग तीच म्हणलं आवेला पण सांगितलं, तो म्हणलं आपलं गाठी शिक म्हणलं. आणि गाठी शिकल्यानंतर कसं आहे मग तुला नेन माझ्या संगच आपलं म्हणजे शिकला म्हणजे आपलं तेवढं त्याचं आपलं कल्याण होईल. जे इकडं सिमेंटात हातपाय पांढरं होस्तवर तिथं आपलं काय तिथं मळ लागायचंय का काय व्हायचंय तवा, मातीत लोळायचंय का काय करायचंय तवा तिथं, का तिथं गोजी उचलायच्या ते तवा. फक्त आपल्या हाताची कला आहे, हातालाच फक्त स्पीड पाहिजे, वडत राहायचं आपलं काम आणि गड्यांबरोबर चालायचं आपलं, एवढंच आहे, दुसरं काय आहे तवा. काय पुढं जावं म्हणून बी नेम नाही की बाबा तू शिकलाय आणि जा पुढं बांधत, असं नाही. समध्यांबरोबरचा आपला चालला तरी बाद झालं. कसं आहे आता हजेरी तर काम कसं घरी करतात माहीतच आहे की मित्रांनो तुम्हाला. समध्यांबरोबर आपलं चालायचं, हसून खेळून हुशार होतं माणूस. हा तिथं त्याने म्हणायचं आण माल, टाक पाणी, टाक सिमेंट, कालीव आणि दे. त्यांचं त्यांना पडलंय उरकायचं. तिथं ज्या वेळेस सुट्टी होईल त्यावेळेस माल कालवायला सुरुवात असते गावण्याच्या हाताखाली. त्यामुळे ही काम ऐकत नाही रानातलं आपलं. छाटणी शिकला कुठं काय झालं, रोप बांधायचे आता कलम आलेले आहे ते मित्रांनो, ते पण जायचं आहे आपल्याला बांधायला. पण आता हिथनं मोकळं झाल्याशिवाय कसं, आता ह्या मालकाचं फायनल झाल्याशिवाय आपल्याला हलता येत नाही कुठं. मग आता सारखं फोन करते ते या बाबा या म्हणून, पण ही आपलं निम्यातनं काम सोडू शकत नाही ना. समजा आपलं पूर्ण काम करायचं, मग गोटी बांधायला जायचं. आता मस्त राहते काम रोपाची आहे ते, पण आपल्याला काय राहतं जमणार नाही, कारण की आपल्याला इथं म्हणजे मायरो आहे, परत त्याला समर्थ आहे, पिंकी आहे घरी, हे असं ठेवावं लागतंय ध्यान मित्रांनो. तर उद्याच्याला जायचंय आपलं दोघं जण 2 दिवस म्हणलं आम्ही करतो, दुसरीकडे पेरू बांधायला झाल्या पेरू बांधायला चालू करायचं आहे, तिथं म्हणलं आम्ही आपण जाऊ. कारण की म्हणलं कसं आहे तिथं आपला म्हणजे माझ्या बरोबर आपलं तिथं खपून जाईल. पेरूत काय असतं, पेरूत बांधायचं म्हणल्यानंतर फक्त उघडा उघड फट दिसतात, तिथं काटा असतात. बरं काट्यात म्हणजे शिकलाच पाहिजे, गाठ शिकलं महत्वाचे आहे. गाठ शिकल्यानंतर सर्व गोष्टी येतात मग बांधणीच्या. वरला फसा आणि खाल्ली गाठ, एवढंच फक्त शिकलं पाहिजे. चाळी गाठ असते.
तेच त्याला मग सांगितलं, म्हणलं जरी म्हणलं लागलं कुठं तरी 2 दिवस बघ मग तवरच्याने म्हणलं इकडं आहे मी. कसं आहे, शिकता शिकता शिकत असतंय मा मित्रांनो, काही लगेच काय झटकेनं शिकत नाही. आम्ही बी काय लगेच शिकलो नाही, आम्हाला बी टायमिंग गेलेला आहे. चला.